Kumbh राशी 9 फेब्रुवारी सोमवार. खरं सुख मिळणार, पैसा, संधी आणि आनंदाची बातमी. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं भविष्यवेध मराठी या चॅनलमध्ये. 1. आजचा दिवस कुंभ राशीसाठी मानसिक शांती, अंतर्मनातील समाधान आणि भावनिक स्थैर्य देणारा ठरेल. अनेक दिवसांपासून तुम्ही ज्या गोष्टींचा विचार करून अस्वस्थ होत होता, त्या गोष्टी आज अचानक हलक्या वाटू लागतील. मनातील भीती, शंका आणि असुरक्षिततेची भावना कमी होईल. तुम्हाला जाणवेल की परिस्थिती हळूहळू तुमच्या बाजूने वळत आहे. ध्यान, प्रार्थना किंवा शांत बसून विचार करण्याची इच्छा होईल आणि त्यातून तुम्हाला योग्य मार्ग दिसू लागेल. आज तुमचा विचार अधिक सकारात्मक आणि संतुलित राहील, ज्यामुळे निर्णय घेताना गोंधळ होणार नाही. 2. आर्थिक दृष्टिकोनातून हा दिवस खूपच महत्त्वाचा आहे. एखादे जुने थांबलेले पैसे परत मिळण्याचे संकेत आहेत. कुठेतरी अडकलेली रक्कम, उशिरा मिळणारा पगार, कमिशन किंवा देणी आज मिळू शकतात. काही लोकांना नवीन कमाईचे साधन सापडू शकते. एखादा जुना संपर्क पुन्हा जुळून आर्थिक फायद्याची संधी देऊ शकतो. गुंतवणूक, व्यवहार किंवा आर्थिक निर्णय घेण्यासाठी आजचा दिवस योग्य ठरू शकतो, पण विचारपूर्वक पाऊल उचलणे आवश्यक आहे. पैशांबाबत तुमचा आत्मविश्वास वाढेल. 3. करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टीने आज तुम्हाला महत्त्वाची संधी मिळू शकते. वरिष्ठ तुमच्या कामाची दखल घेतील. एखादे काम जे तुम्ही खूप मेहनतीने केले आहे त्याचे कौतुक होईल. प्रमोशन, इन्क्रिमेंट किंवा नवीन जबाबदारी मिळण्याचे संकेत आहेत. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन ग्राहक, नवीन ऑर्डर किंवा नवीन करार मिळू शकतो. तुमची प्रतिमा आणि विश्वासार्हता वाढेल. जे लोक नोकरी शोधत आहेत त्यांना चांगली बातमी मिळू शकते. 4. कौटुंबिक जीवनात आज आनंद आणि समाधान अनुभवायला मिळेल. घरातील एखादी अडचण किंवा वाद मिटण्यास सुरुवात होईल. कौटुंबिक सदस्य तुमच्या विचारांना आणि निर्णयांना पाठिंबा देतील. घरात एखादी शुभ बातमी येऊ शकते, जसे की नोकरी, लग्न, शिक्षण किंवा आर्थिक बाबींबाबत. तुमच्या उपस्थितीमुळे घरातील वातावरण हलके, आनंदी आणि सकारात्मक राहील. कौटुंबिक सोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल. 5. वैवाहिक आणि प्रेम संबंधांमध्ये आज गोडवा आणि समजूत वाढेल. जोडीदारासोबत मनमोकळा संवाद होईल. जुन्या गैरसमजुती दूर करण्याची योग्य वेळ आहे. एकमेकांबद्दल आदर आणि प्रेम अधिक जाणवेल. अविवाहित व्यक्तींना नवीन ओळख होण्याची शक्यता आहे, जी पुढे जाऊन नात्यात बदलू शकते. आजचा दिवस नातेसंबंधांना मजबूत करण्यासाठी आणि भावनिक जवळीक वाढवण्यासाठी उपयुक्त आहे. 6. आज तुमच्या आयुष्यातील एखाद्या मोठ्या आणि गुंतागुंतीच्या समस्येचा तोडगा सापडू लागेल. अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेले काम, अडकलेली कागदपत्रे, परवानग्या किंवा निर्णय आज पुढे सरकतील. तुम्ही केलेल्या सातत्यपूर्ण प्रयत्नांचे फळ दिसू लागेल. एखाद्या योग्य व्यक्तीचा सल्ला किंवा मदत मिळाल्याने मार्ग अधिक स्पष्ट होईल. आतापर्यंत जे अशक्य वाटत होते ते आज शक्य होण्याची चिन्हे दिसतील.
7. मानसिकदृष्ट्या आज तुम्ही खूप स्थिर आणि मजबूत राहाल. बाहेरच्या परिस्थिती कितीही बदलल्या तरी तुमचे मन शांत राहील. नकारात्मक विचारांवर तुमचा ताबा राहील. आत्मविश्वास वाढेल आणि निर्णय क्षमता तीव्र होईल. आज तुम्ही घेतलेले निर्णय भविष्यासाठी फायदेशीर ठरतील. स्वतःवर आणि आपल्या क्षमतेवर विश्वास वाढेल. 8. आरोग्याच्या बाबतीत आज सुधारणा जाणवेल. मागील काही दिवसांचा थकवा, बेचैनी किंवा अशक्तपणा कमी होईल. मन प्रसन्न असल्यामुळे शरीरातही स्फूर्ती जाणवेल. आहार आणि दिनचर्या सुधारण्याची प्रेरणा मिळेल. हलका व्यायाम, चालणे किंवा श्वसनाचे व्यायाम केल्यास अधिक ऊर्जा मिळेल. जुन्या त्रासांपासून आराम मिळण्याची चिन्हे आहेत. 9. आज तुम्हाला एखाद्या महत्त्वाच्या व्यक्तीची भेट होऊ शकते, जी तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवू शकते. ही भेट अचानक होऊ शकते, पण तिचा परिणाम दूरगामी असेल. त्या व्यक्तीकडून मार्गदर्शन, संधी किंवा नवीन दृष्टिकोन मिळेल. भविष्यातील प्रगतीसाठी हा संपर्क उपयोगी पडेल. 10. प्रवासाचे योग प्रबळ आहेत. हा प्रवास कामानिमित्त, कौटुंबिक कारणासाठी किंवा एखाद्या महत्त्वाच्या भेटीसाठी असू शकतो. या प्रवासातून तुम्हाला नवी माहिती, नवे संपर्क आणि नवे अनुभव मिळतील. हा प्रवास मानसिकदृष्ट्या ताजेतवाने करणारा आणि फायदेशीर ठरेल. 11. आज तुमच्या मनातील एखादी मोठी आणि जुनी इच्छा पूर्ण होण्याचे स्पष्ट संकेत दिसतील. ही इच्छा आर्थिक, करिअर, नातेसंबंध किंवा व्यक्तिगत प्रगतीशी संबंधित असू शकते. अनेक दिवसांपासून तुम्ही ज्यासाठी प्रार्थना करत होता किंवा मनात आशा ठेवली होती, त्या गोष्टीची सुरुवात आज होऊ शकते. एखादा फोन, संदेश किंवा प्रत्यक्ष भेट तुमच्या अपेक्षांना दिशा देईल. तुम्हाला जाणवेल की तुमचे प्रयत्न वाया गेले नाहीत आणि योग्य वेळ आता आली आहे. 12. संध्याकाळच्या वेळेत एखादी आनंदाची बातमी मिळण्याची शक्यता जास्त आहे. ही बातमी घरातील सदस्य, मित्र किंवा कामाच्या ठिकाणाहून येऊ शकते. या बातमीमुळे दिवसभराचा थकवा दूर होईल आणि मन आनंदाने भरून जाईल. एखाद्या कार्यक्रमाची, साजरी करण्याची किंवा एकत्र येण्याची संधी निर्माण होईल. तुमच्या चेहऱ्यावर समाधान आणि हसू येईल. 13. आज तुम्हाला खऱ्या सुखाची जाणीव होईल. पैसा, मान सन्मान आणि कुटुंबियांचा सहवास या तिन्ही गोष्टी एकत्र अनुभवल्या जातील. आतापर्यंत तुम्ही ज्या गोष्टींच्या मागे धावत होता त्या गोष्टींपेक्षा मनःशांती किती महत्त्वाची आहे याची जाणीव होईल. कृतज्ञतेची भावना निर्माण होईल आणि तुम्ही आयुष्यातील छोट्या गोष्टींचाही आनंद घ्यायला शिकाल. 14. आजचा दिवस नवीन सुरुवातीचे संकेत देणारा आहे. पुढील काही दिवस तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणतील याची चाहूल आजच लागेल. तुम्ही एखादा नवा निर्णय घ्याल, नवे नियोजन कराल किंवा जुन्या गोष्टींना निरोप देण्याचा विचार कराल. आज घेतलेली पावले भविष्यात मोठे यश देणारी ठरतील. त्यामुळे संधी ओळखून धाडसाने पुढे जा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.